1940च्या बांधणीच्या इमारती ज्या आहेत त्या सगळ्या शासनाने धोकादायक डिक्लेअर कराव्यात. साहेब, ऑन अन ॲव्हरेज काउंट या इमारतींचा दक्षिण Mumbai तला 8 ते 10 हजाराच्या घरातला आहे. म्हणजे 8 ते 10 हजार इमारती आहेत. हे ब्रिटिशांची कृपा आणि त्यांनी बांधलेल्या, म्हणून ते आज 100 वर्ष तग धरून आहेत. आत्ताच्या प्रशासनामध्ये मी काही सांगू शकत नाही, सॉरी टू से दिस, पण त्या तग धरून आहेत. परंतु शेवटी 100 वर्ष जुना झालेला पूलही कोसळतोय. तर ही तर बिल्डिंग आहे, म्हाडाने एवढी वर्ष मेंटेन केली म्हणून जगली आहे, आता व्हेंटिलेटरवर गेलेल्या इमारती आहेत. तर त्यामुळे त्यांना स्पष्टपणे अधिकृतरित्या धोकादायक म्हणून घोषित करावं आणि त्यांच्या पुनर्विकासाची प्रक्रिया प्रायोरिटीने चालू करावी, ही आपली पहिली मागणी. दुसरी मागणी, ज्या लोकांनी 79Aची प्रक्रिया पूर्ण करून 79Bची प्रक्रिया पूर्ण केलेल्या 36 ते 37 इमारती आहेत साहेब, त्यामध्ये आपल्या शिवडी भागातल्या बऱ्याचशा इमारती आहेत ज्यांनी कायदेशीर प्रक्रियेचं पूर्णपणे पालन करून त्या कमिटीचं आणि त्या रहिवाशांचं खरंच कौतुक की त्यांनी सगळ्या व्यवस्थित प्रक्रिया फॉलो केल्या, चाळ मालकाशी संवाद साधला, त्याच्याशी बोलणी केली, काही जणांना यश आलं, काही जणांना नाही आलं, आणि त्यांनी 79B मध्ये आपले प्रपोजल म्हाडामध्ये दिले आणि म्हाडाने ते अप्रुव्हलसाठी मंत्रालयात पाठवले आहेत. कधी पाठवले आहेत? 6 महिने झाले आहेत. त्याच्यावरती काहीही बघा, त्या इमारती तरी आता बाहेर निघाल्या असत्या की नाही? जर ह्या हायकोर्टाची जजमेंट यायच्या आधी जर मंत्रालयातून त्या इमारतींना अप्रुव्हल आलं असतं तर त्या इमारती बाहेर निघाल्या असत्या की नाही? म्हणजे पुन्हा ढोपऱ्याला गुळ लावायचा प्रकार झाला आपल्या बाबतीत. त्यामुळे त्यांचं अप्रुव्हल वेळच्या वेळी आलं पाहिजे, किंवा ते करताना त्यांनी एक लक्षात घ्या, शिवडीमध्ये म्हणजे हा जो पट्टा आहे माझ्या माहितीप्रमाणे भायखळ्यापासून तुम्ही दादर टीटीचा ब्रिज सुरू होतो ना तिथपर्यंतचा पट्टा फक्त पकडलात ना, म्हणजे आपला ST depot आहे ना, बाहेरगावच्या गाड्या जातात ना या परळला पोस्टाच्या इथे, तेवढा जो पट्टा आहे ना साहेब, तिथे सगळ्या इस्टेट प्रॉपर्टी आहे. तिकडे प्युअर चाळ मालक लँडलॉर्ड नाही आहे, कारण या जमिनी ज्या आहेत त्या एस्टेटच्या आहेत, त्याच्यावरती इस्टेटची लीज आहे. तुम्ही तुमचं प्रॉपर्टी कार्ड जर बघाल त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे 999 वर्षाची लीज आहे, म्हणजे जमिनीचा मालक BMC आहे आणि इमल्याचा मालक जो आहे तो ज्याला आपण भाडं भरतो तो चाळ मालक, राईट. मग फक्त शिवडीचा विचार केलात ना साहेब, फक्त या 2000 इमारतींसाठी माझ्यासोबत काम करा तुम्ही लोकांनी, तुम्ही एक पगडी संघाचे सचिव आणि अध्यक्ष व्हा आणि असं समजून चला की मीच सचिव मीच अध्यक्ष, मी या इमारतींपर्यंत पोहोचतो. या 2000 इमारती तरी साहेब रस्त्यावर उतरल्या ना, आपला प्रॉब्लेम you सुटणार आहे.
जिथे प्रायव्हेट लँडलॉर्ड आहे त्याला डिसिजन, ते तो जमिनीचा मालक आहे. कलेक्टर लँड भयंकर वेगळा मुद्दा आहे तो, बीपीटी लँड त्याही पेक्षा भयंकर मुद्दा आहे. पण आपल्याकडे तर बीएमसी ऑथॉरिटी आहे ना, इलेक्शन आहेत ना, मग इस्टेटने याच्यामध्ये इंटरफिअर का करू नये? अगदी ब्रॉडर वेला जाल ना, अगदी अगदी पुढच्या विचार केलात ना, 999 वर्षाची लीज आपण का चालू ठेवली आहे? 999 वर्ष म्हणजे किती पिळवणूक, हे इंग्रजांनी केलेलं होतं ना, का बदलत नाहीये ते? ती लीज कॅन्सल करा, त्या इमारती प्युअरली बीएमसीने ताब्यात घ्याव्यात, त्यांच्या पुनर्विकासाचा विषय इमारतीने आपल्याकडे घ्यावा, हे तर होऊ शकतं ना. म्हणजे हे जर माझ्यासारख्या गृहिणीला समजतंय, मी घरात जेवण करताना भाजी निवडताना तो विचार करते, 999 वर्षाची लीज म्हणजे झालं काय, मी किती पिढ्या जगणार या चाळीमध्ये? म्हणजे जर आपण प्रत्येकाने छोट्या छोट्या डायल्यूट गोष्टींवरती अभ्यास केला ना साहेब, मला माहिती आहे, मला त्यातलं कळत नाही 999 राईट टू प्रॉपर्टी ऍक्ट काय आहे, संविधानात काय लिहिलंय, I don't bother, I don't know, म्हणजे मला ते समजायचंही नाहीये. मला एवढं कळतं, जर 2000 लँडलॉर्ड आहेत 2000 इमारतींचे, तर त्या प्रत्येक इमारतीमध्ये 50 घरं आहेत, तर 50 इंटू 2000 1 लाख घरं, आणि त्याच्यामध्ये प्रत्येक घरामध्ये 5-5 6-6 रहिवासी पकडलेत, माणसं पकडलीत, तर कोणाचा काउंट जास्त येतो? पब्लिक इंटरेस्ट कोणाचा जपला गेला पाहिजे? मग तुम्ही मला सांगाल, तुम्ही कागद गोळा करा, तुम्ही न्यायालयाचे दरवाजा ठोठवा, तुम्ही पिटिशन बनवा, तुम्ही हे सगळे डॉक्युमेंटरी एव्हिडन्स बनवा, तुमचा सिनॉप्सिस बनवा. हे सगळं जर मी करणार तर मी ऑफिसला कधी जाणार? मी माझ्या साहेबाचं काम कधी करणार? मग मी माझे लोकप्रतिनिधींनी का दिलेले आहेत? हे कुणी करावं? फक्त मी आता जास्त ब्रॉडर न जाता फक्त या 2000 इमारतींवरती बोलले, दुसऱ्या विभागात जाईन, तिकडच्या इमारतींबद्दल बोलेन, तर किती विषय निघू शकतो. म्हणजे एकदम रास्त मागणी आहे ना माझी. बीएमसी माझा लँडलॉर्ड आहे, बीएमसी याच्यावरती डिसिजन का नाही घेत आहे? सेस प्रॉपर्टी म्हणजे काय? तर सेस भरला जातोय, उपकर प्राप्त आहे म्हणून त्याचा म्हाडा देखभाल करते आहे, म्हणून बीएमसीने हात झटकावे का? बरं, हा पण प्रकार घडून गेला आपल्या बाबतीत. म्हणजे आपल्याला किती आपण अज्ञानी आहोत लक्षात घ्या. 2017 काय 18 मध्ये बीएमसीने हायकोर्टात ॲफिडेव्हिट फाईल केलेला आहे की आम्ही या इमारतींची जबाबदारी घेणार नाही, पण मी लँडलॉर्ड आहे, पण मी जमिनीचा मालक आहे, जेव्हा डेव्हलपमेंट येईल तेव्हा मला प्रीमियम पाहिजे त्याचं. आता हे प्रश्न कोणी विचारायला हवेत?
त्या त्या अधिकाऱ्यांनी त्या त्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्याला विचारायला हवेत ना. म्हणजे युडीने किंवा म्हाडाने हे हाऊसिंगला विचारलं पाहिजे, बीएमसीला विचारलं पाहिजे. हे आज मला विचारावं लागतंय भाडेकरूला, आणि एकीकडे सांगता तुम्हाला अधिकारच नाही, तुम्ही भाडेकरू. म्हणजे लक्षात घ्या, ही पिळवणूक आहे एका प्रकारे, एका प्रकारे ही भाडेकरूंची पिळवणूकच आहे. आपण म्हणत नाही, मला ह्यानी जो मुद्दा मांडला किंवा XYZ 33(9) मध्ये 33(7) मध्ये मला किती एरिया मिळेल, काय मिळेल, that is another part. Basically मला घर राहण्यासाठीच नाहीये आजच्या घडीला. माझ्या पूर्वजांनी चुकी केली, त्यांनी चाळीत घर घेतलं, त्यांनी रस्त्यावर झोपडीच बांधायला हवी होती. पथक्रांती योजनेमध्ये मला घर मिळालं असतं 500 स्क्वेअर फीटचं. आम्ही चुकी केली की आम्ही बँकेचे लोनचे हप्ते, आम्ही इलेक्ट्रिसिटी बिल, आम्ही सगळे ड्यूज सरकारचे वेळच्या वेळी भरतो, कारण आपण सन्मानाने जगायच्या विचाराचे आहोत. आपल्याला कुठचीही नोटीस घरी आलेली आवडत नाही, त्रास होतो आपल्याला त्याचा. पगार झाल्या झाल्या आपले हे ड्यूज जातात. जर आपण एवढ्या प्रामाणिकपणे सरकारची तिजोरी भरतोय तर आपली छोटीशी मागणी, छोटीशीच म्हणेन मी, right to live in dignified life, ती सरकारने पूर्ण करू नये, ही शोकांतिका आहे का? तुम्हाला गृहीत धरलं गेलं आतापर्यंत कारण तुम्ही रस्त्यावर आला नाही. आता जी लोक आली, ज्यांनी काही केलंय, त्यांच्याही गोष्टी आज कोर्टात पेंडिंग पडतायत. आपल्याकडे शिवडीमध्ये किती इमारती आहेत ज्यांना कोर्ट रिसिव्हर आहे, किती इमारती आहेत ज्यांना कोर्ट लिक्विडेटर आहे. लँडलॉर्डने कुठेतरी आपली बिल्डिंग मॉर्गेज केली बँकेकडे, इकडे तिकडे, बँकेने त्याच्यावरती लिक्विडेटर ऑप्शनला काढली. आम्ही भोगतोय ना साहेब. अल्टिमेट त्रास कुणाला होतोय? अल्टिमेटली आम्हाला होतोय ना. मग आम्ही दाद कोणाकडे मागणार? न्यायालयीन प्रक्रियेमध्ये कोण आहे? चाळ मालक आहे, आणि ज्यांनी कर्ज दिलंय, ज्यांनी कर्ज घेतलंय किंवा ज्यांचे फॅमिली डिस्प्यूट आहेत चाळ मालकाचे ते. पण जमिनीचा ओनर तर आहे ना BMC. Why BMC is not interfering in all this cases? Estate department का सहभाग घेत नाही? एवढा साधा सोपा प्रश्न आपल्याला सरकारला विचारायचा आहे. एक तर 1940च्या इमारतींना धोकादायक डिक्लेअर करा, दुसरं इस्टेट डिपार्टमेंटने आपला रोल स्पष्ट करावा याच्यामध्ये, इनफॅक्ट त्यांनी ऍक्टिव्हली यावं याच्यामध्ये. तिसरं, ज्या इमारतींना 17 and B already दिलेली आहे त्यांच्यावरती योग्य तो निर्णय व्हावा. माझ्या माहितीप्रमाणे, म्हणजे खरीच माहिती आहे ही, की जो हायकोर्टाचा निर्णय झालाय त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलंय की 6 महिन्यासाठी त्यांनी एक कमिटी बसवलेली आहे 2 रिटायर्ड जजची, ज्यांना ह्या नोटिसेस आता गेलेल्या आहेत ना, त्या योग्य आहेत का त्याची पाहणी करणं, किंवा काही ठिकाणी गफला झालाय का की इमारत व्यवस्थित मजबूत आहे पण मोक्याच्या जागी असल्यामुळे एक्झिक्युटिव्ह इंजिनियरने आपल्या स्वार्थासाठी त्याला नोटीस लावली आहे. असतीलही, हाताच्या बोटावर असतील, म्हणजे 980 पैकी मी तसं 7 ते 8च बिल्डिंग अशा असतील, पण बाकीच्या ज्या आहेत त्या प्रॉपर प्रॉपिंग झालेल्या आहेत, धोकादायक झालेल्या आहेत. मग यासाठी त्यांनी ती कमिटी बसवलेली आहे. आम्ही प्रयत्न करतोय, जर कमिटीला पब्लिक ऍक्सेस असेल, म्हणजे पब्लिकला जायचं असेल तर 2000 बिल्डिंगच्या नोटिसेसची तुमचं निवेदन तिकडे गेलं पाहिजे की आम्ही का राहायचं याच्यामध्ये, why we. Okay, जे 15% सेलेबल एरिया त्यांना देतोय, जे काय त्यांना मिळतंय, that is त्याचा पण आपण अभ्यास केलेला आहे, which is more than enough. त्यांच्या जागेच्या व्हॅल्यूपेक्षा त्यांना जास्त मिळत आहे. मग त्यांनी लँडलॉर्डनी याच्यावरती एक शासनाने दबाव आणून तरी या गोष्टींना मान्यता द्यावी. आणि हा प्रकार जरी जगभरात असला तरी Mumbai मध्येच बेसिकली पगडी सिस्टीम चालते. रिपेअर बोर्ड फक्त Mumbai कडे आहे आणि तो ऍक्टिव्हली दक्षिण Mumbai तच काम करतो, बाकी कुठे शासन तुमची घरं रिपेअर करायला येत नाही, राईट? मग का गरज लागते रिपेअर करायची? म्हणजे अधिकारी आम्हाला असं सुनावतात हा की तुम्ही गावी घर बांधता, ते काय बांधून द्यायला तुटल्यावरती शासनाला सांगता का? अरे पण आम्हाला या घरांमध्ये ठेवलंय कुणी 100-125च्या? नाही सांगणार आम्ही तुम्हाला, एकदा डेव्हलप करून द्या, आम्ही नाही येत तुमच्याकडे परत. द्या आम्हाला लँडलॉर्डशिप, ओनरशिप द्या, कन्व्हिन्स करा, काय येऊ आम्ही तुमच्याकडे? तुम्हाला तुमची जमीनही सोडायची नाहीये, राईट? आत्ता पण तुम्ही डेव्हलपमेंट ते लक्षात घ्या, तुम्हाला कन्व्हेन्स जागेचा मिळत नाही. म्हाडाच्या इमारती असतील तर 30 वर्षाची लीज, नाहीतर बीएमसीची लीज कंटिन्यू राहते. तुमची जी सोसायटी असते ना ती लीजी म्हणून येते, त्याच्यावरती ओनर म्हणून येत नाही. म्हणजे ह्या एकदम छोट्या गोष्टी आहेत ज्या आपल्या लक्षातून जातात. आणि हे आत्ताचं सरकार नाही साहेब, गेली अनेक वर्ष हेच चालू आहे. जे कोणी होते नव्हते आहेत सगळ्यांना मी समान तराजू तोलते आता, कारण तुम्ही आमच्या मतांवरती निवडून आलात, तुम्ही आमच्या मतांचा उपभोग घेतलात, तर आम्हाला तुमच्याकडून जी छोटी अपेक्षा आहे आमच्या घरांचे प्रश्न सोडवण्याची, ती का पूर्ण होत नाही गेली एवढी वर्ष? कधी कायदा पास केलेला होता तो मुरली देवरांनी? 1986, 1986 आणि आज 25 मध्ये आहोत आपण. आणि जर आता हा सुप्रीम कोर्टात 79B गेला जसं साहेबांनी सांगितलंय, आणि त्याच्यावरती पण 7 जजेस 9 जजेस बसले, तर सॉरी टू से, सॉरी टू, म्हणजे मी सगळ्या लोकप्रतिनिधींना सांगते आपल्या विभागातल्या की तुमच्या नाकर्तेपणामुळे आज आम्ही बाहेर जाणार, जाणारच आणि जावं लागणार. तिथे तिथे आपण काय ढाल तलवारी म्हणजे सूर्य खुपसणं हे आपण नाही करणार. आपण मध्यमवर्गीय आहोत, आपण आपलं बोचकं उचलणार आणि निघून जाणार.
आता लँडलॉर्डनी नवीन सिस्टम काय चालू केली आहे? एविक्शन नोटीस पाठवतायत, कारण तुम्ही त्या घरात राहत नाही आहात ना, मग तुम्ही ते घर एविक्ट करा. भाडे नियंत्रण कायद्यामध्ये ती तरतूद आहे, ज्या घराचा तुम्ही उपभोग घेत नाही ते घर तुम्हाला मालकाला सरेंडर करायचं आहे. अरे पण बाबा, त्या घरात मी राहूच कशी, ज्याचं घर 100 स्क्वेअर फीट आहे, जिथे मला टॉयलेटला इथून जायचं असेल तिथपर्यंत भांडं घेऊन तर किती 10 मिनिटं लागतील. 10 खोल्यांमध्ये 2 संडास आहेत. मी परत परत तो हायजीनचा मुद्दा का आणते लक्षात घ्या, कारण तोच मुद्दा आहे जिथे आपण मी बोलते म्हणजे मी तुमची बाजू मांडते याचा अर्थ ते शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी मानते. मी काय मागू शकते शासनाकडे? मी लक्झरी मागते का? नाही मागत आहे. मी नेसेसिटी मागते. मी म्हणजे कोण? तर मी भाडेकरू आहे पगडी चाळीतली. मी म्हणजे तुम्ही, राईट? आता हा झाला आपला मागण्यांचा मुद्दा. ह्या 5 मागण्या मी तुम्हाला सांगितल्या.